नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज अ, वनकोटे या गावातील सफल शेतकरी यांच्या घरी आलेलो आहोत. त्यांच्या शेतामध्ये आपण बघताय, खूप छान प्रकारे अशा झेंडूची लागवड केलेली आहे. झेंडूची लागवडीमध्ये जवळपास एक एक एकराचं हे क्षेत्र आहे, एक ते दीड एकराचं क्षेत्र आहे. ह्या क्षेत्रामध्ये झेंडूची लागवड केलेली आहे. तसेच अ, त्यांच्या दुसऱ्या बाजूलाच आपण बघताय हे काळे वांगे. अं, तुम्ही तुमच्याकडे काय म्हणता याला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पण अं, तुमच्याकडं पण याची शेती केली का या वांग्यांची? तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे असे वांगे आहेत मित्रांनो, आणि झाडं पण खूप उंच उंच गेलेली आहेत. तुमच्याकडे ही असे वांग्याची शेती करतात का? ही वांगे तुमच्याकडे करतात का, उत्पादन घेतात का, हे नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तसेच अं, आपण बघतोय झेंडूची. आता इकडे यांना जवळपास मार्केट म्हटलं तर झेंडूला आपल्याकडं इकडे शिर्डी राहता, शिर्डीकडे याला मागणी आहे. करायचंच ठरलं तर अं, कमी क्षेत्रामध्ये पण भरपूर काही करता येऊ शकतं. एक तुम्ही बघता मित्रांनो, अशा प्रकारे एक अ, सरीत आणि इतक्या निर्मळ पद्धतीने ही शेती केलेली आहे वांग्याची. मला असं वाटतं हे पण दोन एकराच्या पुढे शेती असावी. आणि आता यांचं या घराचं काम पण चालू आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे झेंडूची शेती होती का आणि तुम्ही कुठल्या जातीचा झेंडू उत्पादन घेताय ते पण नक्की सांगा. तर मित्रांनो, आपण बघितली ही शेती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. नमस्कार.